सहकार्याने आणि इथले जे नागरिक आहेत त्यांना मी आवाहन केलं होतं की या ठिकाणी आपला जो 54 मीटरचा जो रस्ता आहे, बऱ्याच वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. तर आपले सुप्रीम कोर्टाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यानुसार त्यांना नोटीस दिल्या होत्या. त्यापैकी जे 2019 पूर्वीचे जे नागरिक होते त्यांना आम्ही अल्टरनेट जागा जे सोरेगाव या ठिकाणी आमचे जवळजवळ एक 15 ते 18 लोकांना आम्ही साईट पण अवेलेबल करून दिलं आहे. त्यांचं सामान पण आता आम्ही शिफ्ट करत आहोत. तर लवकरच हा जो उर्वरित रस्ता आहे तात्काळ त्याला रहदारीसाठी ओपन करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देऊन हा जो 54 मीटरचा आपला जो राहिलेला जो विषय आहे तो एकदा मार्गी लागेल आणि आपल्याला लोकांना रहदारीसाठी लवकरात लवकर हा रस्ता उपलब्ध करण्यात येईल. कोटीची निधी आहे ते सुद्धा आम्ही तात्काळ उपलब्ध करण्याची तयारी करत आहोत. पण ह्या जो छोटा सेक्शन राहिला आहे त्याचं सुद्धा लवकरात लवकर टेंडर करून हे काम पूर्ण करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे.
सर ना
ऑलरेडी यापूर्वी पण दिलेलं आहे आणि आता आमचे स्वतः इंजिनियर पूर्ण इथे उपस्थित राहतील. त्यांना बेसिक पाण्याच्या लाईटची जी काही व्यवस्था असेल ते सुद्धा करण्यासाठी आम्ही जबाबदारी दिलेली आहे. संबंधित इंजिनियर उपस्थित राहून रात्री त्यांचे संपूर्ण सामान आमच्या ट्रकमध्ये शिफ्ट करून देतील आणि त्यानंतरच मग आम्ही इथले कारवाई थांबवू.
यादी सोडून.
त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा सर्वे केला होता ते 2019 नंतर जे आले ते ह्याच्यासाठी MCU ठराव झाला होता, त्यानुसार ते पात्र नाही आहे, त्यामुळे त्यांना इतरत्र जावं लागलं. म्हणजे जे पात्र होते 19 आपण सर्वेमध्ये आढळून आले ते सर्वांना आपण दिलेलं आहे आणि ज्यांचं कोणाचं साईटवर लोकेशन दिलं नाही त्यांना सुद्धा आज आम्ही तात्काळ त्यांना जागा अवेलेबल करून देऊ. ओके, धन्यवाद.